जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी वैष्णवी. तर आता झालंय पाऊस वगैरे बंद झालेला आहे. इकडे छान चिखल वगैरे झाला आहे थोडासा. आणि तिकडे आपलं छोटंसं अंतुल्या बसलेलं आहे. इकडे गाई चारा खात आहेत. आता झालंय असं की पाऊस तर पडला, पावसात तर मस्त मज्जा वगैरे केली, पण काय झालं माहिती आहे का की मी इकडे शेण वगैरे काढलेलं होतं. इकडे बघा, मी शेण वगैरे सगळं झाडून घेतलं होतं, पण मुहूर्तावरती पाऊस आला. तर पाऊस आला त्यामुळे भिजण्याच्या नादात काय ते भरायचं राहून गेलं, राहून गेलं. आता ह्याचं बघा एवढं चिखल चिखल झालाय ना की बघा आता कसं झालंय. तर आता हे भरून काढायचंय. आणि इकडे परत पाऊस येईल असं वाटतंय, कारण वातावरण तर तसं झालेलं आहे, आभाळ वगैरे आलेलं आहे. आणि बघू शकता किती छान दिसते वातावरण. इकडे आमची दुसरी गाय आहे, चारा खात आहे टायलीमध्ये. ऊस वगैरे आणलेला आहे काल आम्ही, तो पण बघू शकता. खायला तो ऊस एवढा गोड आहे ना, खूप भारी लागतो तो ऊस खायला. आणि इकडे पण बघू शकता हिरवगार झाले पावसामुळे. आणि आमच्या शेतात पण चिखल वगैरे झालेला आहे, हवा सुटलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास like, share and subscribe. Bye.